न्यावा बाहेर हिंडा फिरायला.
बर बर.
मग हिरवळ असे बसते, जीव कांदल्यावानी होतो.
हम्म. हा.
रात्री इथं झोपते, दिवसा रात्रीचं.
बर. आता हाताचा काय प्रॉब्लेम आहे तुमच्या आता?
चालता येतं का?
आता हाताचा पार मग करा ह्या का हिचाच भाव जास्ती ह्या का इथं कुठं इथं
हा. हा. पहिला किती होता?
पहिला इथून तिथून सुंभ होता, आता इथून इकडं चालू आहे.
आता किती आहे?
आणि इथं बगला बगला टाटा हात
म्हणजे पहिला हात हालत नव्हता, आता हात हलतो. हे तुमच्या
हा इथून हे काय असा जातोय ना, हा बघा हे असा जातो आपण, आता हिटवर जातो, त्याच्या पुढं वळतच नाही.
हा
बर, पाय उचलतो का?
पाय उचलतो पण चलत आहे ना मी.
चालवता तुम्ही.
चालत का?
हम्म.
बर.
कुठपर्यंत जाता चालत?
वळायच्या घरापासून मी ना.
म्हणजे बरंच लांब जाता.
हा
मग हे जे वापरताय तुम्ही, मग याच्यापासून तुम्हाला आराम भेटला का?
हा भेटला हे मानाला हे बदल होता ना जरा बरं आहे.
हा. हा.
आता ह्या अंगावर झोपते, रात्री झोपते, अशी उतानी झोपते, चार चार पोळायला का उठून बसते.
बर.
आणि कंबर माझं हे जे आपलं आहे ना ते असं भाजून भाजून त्याची तिला दाखवलं. आता बाया माणसाला काय
हम्म
हा हा.
सांगावा, गड्या
हम्म
म्हणजे याच्यावर झोपून तुमच्या कमराला फरक पडला, डोकं दुखायचं तुमचं कमी झालं, बरोबर?
माणसाला. हा हा कमी झालं. हा आता पायाला फरक पडला.
हा. मग आता हे वापरल्यावर
आता जाळे पायाचा गादी बांधल्याने मी त्याला चोवीस तास झाकून घेते आणि हे हाताला असा गार फाटून पडून देत नाही.
बर बर. म्हणजे तुमची मालिश होती.
ती म्हणली गार पडून देत जाऊ.
हम्म.
हे कोणी दिलं होतं तुम्हाला?
आता <laughs> ही घेऊन आली.
नाव नाव काय?
हे यांनी दिलं होतं?
नाही घेऊन आली ती म्हणे तुमच्या मुलांनी दिले, तिकून मागवले.
हे कोणी घेऊन आले?
मला सांगितलं कशाला, मला बोलताच येत नव्हतं ना.
बर. म्हणजे तीन महिन्यापूर्वी बोर्डे मॅडम आणि आम्ही स्वतः श्रीरामपूरमध्ये आल्यानंतर या आजीला हे दिलं होतं.
हा
तीन महिन्यापूर्वीची कंडिशन अशी होती आजीची, तुम्ही आता बघितलीच आपण. आजी पूर्ण एका जागेवर झोपलेली होती आणि आज तीन महिन्याचे मॅट्रेस वापरल्यानंतर ही आजी, आजीचं वय जवळजवळ पंच्याऐंशी वर्ष वय,
चालायला लागला.
लय वय
आणि या पंच्याऐंशी वर्ष वयामध्ये या आजीला तीन महिन्यामध्ये एवढा फरक जाणवतोय.
यांना माहित आहे. आता दत्तनगर रडत बसली होते, एवढी मी फेशियस होती.
तर आजीच्या चेहऱ्यावर त्याचा आनंद आपल्याला दिसतोच आहे. तर अशा प्रकारे ही आपली मॅट्रेस आहे ग्लोबल मनी मेकर शिर्डी या कंपनीची. तर ज्या व्यक्तींना पण पॅरालिसिस सारखा जर आजार असेल आणि पंच्याऐंशी वर्षाच्या या आजीला जर फरक पडत असेल तर आपले जे इतर बांधव आहेत त्या इतर बांधवांनी पण या मॅट्रेसचा वापर करावा आणि आपल्या आजारापासून मुक्त व्हावं. आजी, आता हे वापरल्यावर तुम्ही समाधानी आहे का?
समाधान आहे जाव, समाधान आहे माझी.
समाधानी
माझ्या लेकरावाने आशीर्वाद द्या मला.
आहे ना?
गोळ्या बिळ्या घेता का?
बर बर बर.
हा.
रडू नका आता, बरं झालंय ना.
आता तुम्ही.